Hello friends, welcome back. पुन्हा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ आहे वसई फन स्ट्रीटची. fun street झाला लास्ट संडेलाच, पण मला अपलोड करायला जमलं नाही, म्हणून मी आता अपलोड करत आहे. फन स्ट्रीटमध्ये बरेच सारे ॲक्टिव्हिटीज असतात. खूप सारे जुने जे गेम आहेत ते गेम इथे खेळले जातात आणि काही जे ॲक्टिव्हिटीज असतात, काही कोर्सेस असतात, त्याची सर्वांचे इथे तुम्हाला होल्डिंग्स बघायला मिळतील आणि त्यावरती कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहेत. सो तुम्ही तिथून कॉन्टॅक्ट करून तुमच्या मुलांसाठी, लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी सुद्धा तुम्ही तुमच्या बॅचेस आहेत ज्या बुक करू शकता. चला तर इथे आता जे स्पोर्ट्स आणि ज्या स्टॉल्स आहेत ते तू सगळे तुम्हाला मी व्हिजिट करणार आहे. हा fun street सोळा फेब्रुवारीला सेलिब्रेट झाला आणि ह्याचं टाईम असं सकाळी साडेसहा ते साडेनऊ. आणि हा fun street कुठे असतो तर तो असतो दत्तानी मॉलपासून ते आपल्या भाबोळ्याच्या चौकीपर्यंत वसईला. सो तुम्ही इथे येऊन नक्की त्याचा आनंद घेऊ शकता. खूप छान छान ॲक्टिव्हिटीज असतात, खूप छान छान गेम्स असतात इथे आणि लहान मुलं खरंच एन्जॉय करतात. आणि इथे बऱ्याचशा साऱ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या तुम्हाला करायच्या असतील किंवा शिकायच्या असतील तर त्यांचे इथे मी पॅम्पलेट्स किंवा होल्डर्स जे आहेत त्याचे फोटोसुद्धा शेअर केले आहेत. सो तुम्ही त्याच्यावरून कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर आता ह्याचा आपण आनंद घेऊया. ज्या मुलाने ट्रेनिंग घेतलं आहे अशी मुलं इथे प्रात्यक्षिक देत होते आणि इतकं सुंदर वाटत होतं बघण्यासाठी आणि असं वाटत होतं की आपल्या मुलांनी पण हे सर्व करावं. पण तुमच्या मुलांना ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे त्यामध्येच तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्या करण्यासाठी. त्यानंतर छान असं इथे स्ट्रीट पेंटिंगसुद्धा होतं, इतकं छान वाटत होतं. पूर्ण रस्त्यावरती छान असं पेंटिंग काढलं होतं आणि लहानांबरोबर मोठेसुद्धा अगदी हौशेने त्यांची कला जोपासत होते. इतकं सुंदर वाटत होता पूर्ण रस्त्यावरती पेंटिंग, छानच वाटत होतं. त्यामुळे नक्की तुमच्या लहान मुलांना घेऊन एकदा तरी इथे भेट द्या. दरवर्षी वर्षातनं एकदाच असतं हे. इथे कशातच रिस्ट्रिक्शन नसतं, मोठ्यांबरोबर लहानांबरोबर सगळेजण एकत्र लहान मोठे गेमसुद्धा खेळत असतात. खूप छान वाटतं. आणि इकडे मी मला एक पोलीस भेटले, ते खूप छान पेंटिंग काढत होते आणि त्याने किती सुंदर काढलं तुम्ही बघू शकता. सुंदरच काढलं होतं आणि बघायला खूप छान वाटत होतं. त्यानंतर इकडे ड्रॉइंग क्लासेससुद्धा आहेत. हे बघा, मी इथे तुम्हाला पोस्टर दाखवत आहे. तुम्हाला जर गरज असेल, मुलांना ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे दिसले ते म्हणजे सिंगिंग क्लासेस. सो ते सुद्धा खूप छान गात होते. तुम्हाला ह्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करून तुम्हाला ॲडमिशन जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी इथे तुम्हाला कुठलं गाणं बोलते ते दाखवत नाही आहे, कारण स्ट्राईक येऊ शकतो चॅनलवरती, म्हणून कुठलं गाणं आहे ते दाखवत नाही आहे. बट खूप छान गात होते. त्यानंतर इथे पुढे होते कराटे. तुमच्या मुलांना कराटेमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुमच्या मुलांचं ॲडमिशन घेऊ शकता.
हे छान मुलांना पर्सनल ट्रेनिंग देतात, त्यामुळे तुम्ही नक्कीच यांच्याकडे ॲडमिशन घेऊ शकता. सगळी जी पोस्टर्स आहेत ती मी झूम करून दाखवली आहेत, तुम्ही स्लो करून किंवा पॉज करून बघू शकता आणि कॉन्टॅक्ट नंबर मिळवू शकता. इथे हा एक मुलगा जो आहे तो ब्लॅक बेल्ट आहे आणि तो सुद्धा छान असे कराटे करत होता. त्यानंतर इथे पुढे होतं हे फिटनेसचं कुठलं तरी एक स्टॉल होता इथे, तिथे सुद्धा ते त्यांचं ॲडव्हर्टाईज करत होते. त्यानंतर इथे एक स्टॉल होता वैद्यकीय मदत कक्ष, तो सुद्धा इथे स्टॉल होता. म्हणजे जरी कोणाला लागलं काय झालं तर ते त्याच्यासाठी डॉक्टर अवेलेबल होते इथे. आणि ही तर पाहिजेतच vasai virar ची अगदी फेवरेट अशी गाणी, एन्जॉय करा.
मला मेवणी पाहिजे, मला मेवणी पाहिजे, कॉलेज शिकणारी. मला मेवणी पाहिजे, मला मेवणी पाहिजे, कॉलेज शिकणारी.
त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे डोंगराळ भागामधल्या काही बायका ज्या आहेत त्या नाचणीच्या भाकऱ्या आणि डोंगराळ भागातली जी पौष्टिक अशी हेल्दी भाजी आहे ती भाजी बनवत होत्या. आणि हे सर्व बनवण्याचं काम हे चाललं होतं चुलीवर, त्यामुळे चुलीवरची छान अशी भाकरी आणि ही भाजी अगदी वेगळी भाजी होती डोंगराळ भागातली. आणि ही एट्टी रुपीज प्लेट होती यांची. मी त्यांना विचारलं पण त्या खूप लाजत होत्या बोलायला, त्यामुळे त्यांनी काही सांगितलं नाही कसली भाजी आहे. पण मला नंतर कळलं की डोंगराळ भागातली छान अशी पौष्टिक भाजी आहे. सो त्याचासुद्धा इथे स्टॉल आहे आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की ह्याचा आस्वाद घेऊ शकता. हे बघा, इथे हा स्टॉल समोरच स्टॉल ठेवला आहे आणि तिथे हे विकण्यासाठी ठेवलं आहे. एट्टी रुपीज प्लेट आहे. त्यानंतर आहे हे आपलं ढोल ताशा पथक vasaiमधलं आणि ह्याचासुद्धा खूप छान असा अनुभव घ्यायला मिळतो इथे.
त्यानंतर वसईमधील शिवकालीन मर्दानी आखाडा ह्या ग्रुपमधल्या ह्या मुली आहेत आणि मुलंसुद्धा आहेत ह्यामध्ये, जे लाठी चालवत आहेत. आणि त्याचंसुद्धा तुम्हाला जर प्रशिक्षण घ्यायचं असेल तर मी त्याच्या पॅम्पलेटचा फोटो शेवटी टाकत आहे, तिकडून तुम्ही बघू शकता. आणि मुलं खूप छान असं हे लाठीचं प्रशिक्षण घेऊन तयार झाले. तुम्ही बघू शकता की सुबकपणे लाठी चालवत आहेत. बॅकग्राऊंडला छान शिवाजी महाराजांचं गाणं चालू आहे आणि त्यावरती लाठी चालवत आहेत. इतकं छान वाटत होतं, मस्तच वाटत होतं बघण्यासाठी. त्यानंतर पुढे गेल्यानंतर एक दादा इथे लाईव्ह स्केच काढत होते, लाईव्ह पेंटिंग काढत होते. खूप सुंदर स्केचेस काढलेत त्याने, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि जर तुम्हाला तुमचे पर्सनलमध्ये काढायचे असतील तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ते इथे फ्री ऑफ कॉस्ट काढून देत होते सगळ्यांना. सो खूप गर्दीसुद्धा होती त्यांच्याकडे काढण्यासाठी. आणि तुम्हाला मी दाखवते त्याने त्या मुलाचे किती छान असं स्केच काढलं आहे, सुंदरच. अगदी काही मिनिटामध्ये ते स्केच काढून देत होते, अगदी फास्टमध्ये. हे बघा किती सुंदर स्केच काढला आहे आणि ते सगळ्यांना फ्री देत होते, त्याच्यामुळे खूप जास्त गर्दी होती त्यांच्याकडे. त्यानंतर हे बघा, हा लहानपणीचा खेळ जो आत्ताच्या मुलांना माहिती नाही. मुलांना आत्ताच्या फक्त मोबाईल एके मोबाईल. ह्याला आम्ही किपचीचा गेम म्हणून खेळायचो. आता काही काहींकडे वेगवेगळ्या नावाने ह्याला ओळखलं जातं. प्रत्येक रिंगणामध्ये किपची टाकायची आणि उचलायची, जेव्हा दोन ह्याच्यामध्ये पडेल तेव्हा एकाच पायाने उचलायची, अशी असा हा गेम आहे. तुम्ही बघू शकता ते दादा खेळत आहेत, त्याप्रमाणेच होता तो गेम, पण खूप मजा यायची खेळण्यासाठी. हे बघा, एक एका पायावरतीच ती उचलली गेली पाहिजे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर होती लगोरी. लगोरी तर सगळ्यांना माहीतच आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर होते बॉक्सिंग. बॉक्सिंगसाठी सुद्धा ट्रेनिंग देणारे इथे होते. सो तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करून तुमच्या मुलांना ॲडमिशन घेऊ शकता. खास करून मुलींसाठी हल्ली काळाची गरज आहे, त्यामुळे मुलींना हल्ली सगळे गेम शिकवणं गरजेचं आहे.
त्याचप्रमाणे भरपूर सारे असे ॲक्टिव्हिटीज इथे तुम्हाला बघायला मिळतील. त्याचमध्ये आत पुढे गेल्यानंतर होते बॅडमिंटन, भरपूर सारे गेम आणि भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटी. त्याचमध्ये आणखीन पुन्हा एक ॲक्टिव्हिटी होती, ती म्हणजे आर्चरी शूटिंग. हे सुद्धा सर्व फ्रीमध्ये तुम्ही इथे करू शकता, जेणेकरून तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्हाला कळतं की तुम्ही कशामध्ये चांगलं करू शकता, तर तुम्ही पार्टिसिपेंट किंवा ॲडमिशन घेऊ शकता त्या कोर्ससाठी. सो तीसुद्धा ॲक्टिव्हिटी होते इथे, छान वाटत होतं बघायला. त्यानंतर इथे जिमचे सुद्धा बरेच सारी हे होते आणि खूप सारी गर्दी होती, कारण त्यांनी कॉम्पिटिशन ठेवलं होतं इथे काहीतरी की जास्त वेळ जो कोण होल्ड करून ठेवेल त्यांना काहीतरी प्राईज होतं. भरपूर सारे वेगवेगळे स्टॉल लावले होते. त्यामध्ये एक फिजिओथेरपिस्टवाल्यांचा सुद्धा स्टॉल होता. सो कोणाला जर हाडांचे काही आजार असतील तर त्यांच्याशी ते कन्सर्न करत होते. अशाच प्रकारे भरपूर साऱ्या ॲक्टिव्हिटीज इथे होत असतात. त्यानंतर पुढे इथे झुंबाचा सुद्धा एक प्रकार जो आहे तो चालू होता. त्याचासुद्धा मी गाण्याचा आवाज म्यूट केला आहे, पण खूप छान वाटत होतं बघायला. सगळेजण तिथेच प्रॅक्टिस करत होते. त्यानंतर एक दादा इथे क्यूब सॉल्व करून दाखवत होता आणि त्याच्यासाठी सुद्धा क्लासेस आहेत आणि त्या क्लासेस जर तुम्हाला जॉईन करायचे असतील तर ते नालासोपाराला आहेत. त्याचा त्याने कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे इथे. अगदी काही मिनिटामध्ये त्याने हा क्यूब सॉल्व करून दाखवला. काही मिनटं म्हणजे एक मिनिटाच्या आतच केला. तुम्ही बघू शकता अगदी छान असा क्यूब सॉल्व करून केला आहे. आणि त्याने सांगितलं की ते तो एक ट्रेनर आहे आणि त्याने त्या सरांकडून शिकलं, त्यांचा त्याने कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे इथे. सो तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना जर तुम्हाला शिकवायचं असेल सो त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथे चेससुद्धा होतं, चेस खेळण्यासाठी सुद्धा मुलांना तुम्ही प्रोत्साहित करू शकता. हे fun street का आहे तर लहान मुलं जी आहेत त्यांना, आताच्या ज्या मुलांना बरेचसे गेम माहीतच नाही आहेत त्यांच्यासाठी आहे. सो तुम्ही मुलांना इथे घेऊन या आणि त्यांना हे गेम जे आहे ते इंट्रोड्यूस करा. आणखीन सगळ्यात जुना गेम म्हणजे भवरा. भवरा कसं चालवायचं तो बऱ्याच जणांना माहीतच नाही. तिथे जे दादा होते ते भवरा खूप छान प्रकारे चालवत होते आणि अगदी पटकन हातावर घेत होते. त्यांना मी रिक्वेस्ट केली की भवरा कसं चालवायचा तो दाखवा. सो ते दाखवतात आपल्याला.
उचला उचला. अहो, क्या बात है. Thank you. त्याचबरोबर काही मुली इथे चमचा लिंबू खेळत होत्या. हा गेमसुद्धा शाळेमध्ये शिकलेला आणि शाळेमध्ये माहिती असलेला गेम आताच्या मुलांना कितपत माहिती आहे माहीत नाही. सो त्यांना सांगितलं की पुन्हा एकदा करून दाखवा. सो ते सुद्धा छान असं शूट झालं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर इथे आणखीन एक स्टॉल होता, तो म्हणजे बॉडी पेंटिंगसाठी. ते छान असं सगळ्यांना फ्रीमध्ये बॉडी पेंटिंग करून देत होते आणि खूप लहान मुलांची गर्दी झाली होती. मुलांना पेंटिंग म्हणजे खूप आवडतं, सो ते सुद्धा चालू होतं. त्यानंतर इथे आणखीन एक पेंटिंग ड्रॉइंगचा क्लास होता. अ, त्यांनी इथे त्यांचे अ, जे मुलं आहेत त्यांना फ्रीमध्ये पेंटिंग करायला दिलं होतं आणि जे छान काढणार त्यांना बक्षीससुद्धा होतं. हे बघा, त्यांचंसुद्धा इथे पोस्टर आहे आणि त्यावरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतर पुढे गेल्यानंतर इथे ई बाईक, ई सायकल्स होत्या, सॉरी, तर तुम्ही त्या सायकलसुद्धा राईड घेऊ शकता. ते इथे फ्रीमध्ये राईड होत्या. तुम्हाला जर खरेदी करायची आहे तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि ते तुम्हाला राईडसुद्धा देत होते. त्यानंतर सगळ्यात हाईट म्हणजे इकडे योगा क्लासेसचं सुद्धा होतं आणि हे अ, खूप ओल्ड असे हे आजोबा, त्यांचं वय एट्टी प्लस होतं. ते खूप छान असं योगा करून दाखवत होते. त्यानंतर आणखीन पुढे गेल्यानंतर पेट क्लिनिकवाले होते आणि इथे छान छान गुबगुबीत असे पपीज आणि डॉग्स होते. आणि सर्वात लास्टला होते ते म्हणजे स्केटिंगवाले आणि हे खूप छान स्केटिंग करत होते. तुम्हाला जर ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर ह्यांचे डिटेल्ससुद्धा मी व्हिडिओच्या शेवटी देते. आणि खूप छान मुलं प्रशिक्षण करत होते आणि हे असं बघितल्यानंतर वाटतं की आपल्या मुलांनीसुद्धा करावं, परंतु तुमच्या मुलांना जर इंटरेस्ट असेल तरच तुम्ही मुलांना फोर्स करा किंवा तुमच्या आवडीसाठी मुलांना फोर्स करू नका जरा तर. परंतु अ, तुम्ही मुलांना कुठल्या तरी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेंट घ्यायला नक्कीच अ, सांगा, ज्याने त्यामुळे मुलं थोडी ॲक्टिव्ह होतात. आणि असं कुठे काही असेल तर नक्की मुलांना आवर्जून घेऊन जा.
मारामारी आणि मारामारी मारामारी बाजारवाल्यांची मारामारी मारामारी आणि मारामारी बाजारवाल्यांची मारामारी आणि मारामारी आणि मारामारी बाजारवाल्यांची मारामारी. सकाळचे पारा सुटलाय वारा उभी कलाकारा. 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 इट मारी ठिकाणा कोंबडीना भूत गेला उचा. इट मारी ठिकाणा कोंबडीना भूत गेला उचा. इट मारी ठिकाणा कोंबडीना भूत गेला उचा. इट मारी ठिकाणा कोंबडीना भूत गेला उचा.
तिकडे बस, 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 तिकडे बस.
माझे गोंबड्याची पिसन, माझे गोंबड्याची पिसन, गोंबड्याचे पिसन, माझे गोंबड्याचे पिसन. देवळो देवळी होतील मिसन, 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 देवळो देवळी होतील मिसन. कोण्या हौसना नवाचा केला माझा इटक माईला माझा टिटक माईला माझा कोंबडा माझा कोंबडा तांबडा कोणी दुधाईला, माझा कोंबडा तांबडा कोणी दुधाईला. खंडाळ्याच्या घाटात गाडी गेली जोरात येणीला झाला पोर. खंडाळ्याच्या घाटात गाडी गेली जोरात येणीला झाला पोर. खंडाळ्याच्या घाटात गाडी गेली जोरात येणीला झाला पोर. खंडाळ्याच्या घाटात गाडी झाली जोरात, येईला झाला पोर. आणि पोरवत झकास नाव दिला प्रकाश निघाला एकदम चोर. पोरवत झकास नाव दिला प्रकाश निघाला एकदम चोर. पोरवत झकास नाव दिलं प्रकाश निघाला एकदम चोर. पोरवत झकास नाव दिलं प्रकाश निघाला एकदम चोर. आणि धन्नी मध्ये मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? धन्नी मध्ये मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? धनी माझे मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? धनी माझे मुंबईला जाल काय, मला तरी न्याल काय? मला तरी न्याल काय, साडी घेऊन द्याल काय? मला तरी न्याल काय, साडी घेऊन द्याल काय? मला तरी न्याल काय, साडी घेऊन द्याल काय? मला
त्याचप्रमाणे स्केटिंग आणि शिवकालीन मर्दानी आखाडा ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट जर करायचं असेल तर मी इथे डिटेल्स लास्टला अटॅच करत आहे. प्लीज तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you so much for watching. Video आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.